कर्जत शहरातील चार फाटा येथे आज सकाळी साडेसातच्या सुमारास ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने भीषण अपघात झाला. पनवेलवरून मुरबाडकडे कोटालादी घेऊन जाणाऱ्या ट्रक क्रमांक के छप्पन्न पंचेचाळीसशे पंचाहत्तरचे ब्रेक अचानक निकामी झाल्याने तो रेल्वे पुलाजवळ सुरू असलेल्या सिमेंट कॉन्क्रीट स्तंभाच्या कामावर आदळला. या अपघातात ट्रकच्या केबिनचा चक्काचूर झाला असून चालक सुनील विश्वनाथ मळे, राहणार सस्तापूर, कर्नाटक, गंभीर जखमी झाला आहे. स्थानिक नागरिकांनी धाव घेत त्याला बाहेर काढून तत्काळ डिकसळ येथील रायगड हॉस्पिटलमध्ये दाखल केले. विशेष म्हणजे ट्रकने टेम्पो व दुचाकीला धडक देण्याऐवजी थेट बांधकाम साईटकडे मोर्चा वळवल्याने मोठी जीवितहानी टळली. चालकाच्या या सावध निर्णयाचे नागरिकांकडून कौतुक करण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच कर्जत पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड व त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य हाती घेतले. अग्निशमन दलाचे कर्मचारीही तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. घटनेचा पुढील तपास कर्जत पोलीस करीत आहेत. Janoday करिता गणेश पवार, कर्जत.